सुरू. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध, त्यांच्या व्याख्यात असा धम्म, त्या धम्मावर आरूढ असणारा भिक्खू संघ, या तीन रत्नांना माझा पंचांग प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचाराच्या प्रती संपूर्ण जीवन समर्पित जागृती बुद्धविहारातील सर्व उपासक उपासिका, बालक तथा बालिका यांच्याप्रती मंगलमैत्री, मंगलभावना. आज आपण या ठिकाणी वर्षावासाच्या कालावधीमध्ये ग्रंथपठणाचं वाचन केलं जात असते. त्यापैकी आपण आपल्या विहाराच्या वतीने धम्मपद निवडक गाथा आणि कथा असं एक प्रकारचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचं आपण वाचन करूया. त्या ग्रंथात बुद्धाचे विचार काय आहेत, ते आपल्या जीवनाशी निगडीत आहेत की नाही आहेत, याची जाणीव आपल्याला होऊन जाईल, त्याची माहिती आपल्याला होत राहील. तर सर्वांनी शांत चित्ताने पठण ऐकायचं काम करा. मनाला इकडे तिकडे कुठे नेऊ नका आणि एकाग्र चित्ताने ऐकण्याचा प्रयत्न करा. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanuveti, cakkaṃ bhavato padaṃ. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanuveti, cakkaṃ bhavato padaṃ.
ही धम्मपदातली पहिल्या नंबरची गाथा आहे. या गाथेमधून भगवान गौतम बुद्ध मानवी जीवनातल्या स्वभावाची जाणीव करून देतात. ती मनुष्य स्वभावाने तयार होतो, विचाराने तयार होतो आणि त्या विचारानुसार त्याचा स्वभाव निर्माण होतो. तर काही स्वभाव लोभी असतात, काही स्वभाव द्वेषी असतात, रागाचे असतात, मोहमायचे असतात, क्रोधी असतात, अहंकारी असतात, जलनवाले पण असतात. अशा प्रकारचे स्वभाव मनुष्याच्या जीवनामध्ये असतात, मनुष्य जीवनामध्ये येत असतात. ते जसं जसं ज्या ज्या विकाराचं आलंबन त्याला मिळालं त्या त्या परीनं ते ते विकार त्याच्या मनावर उत्पन्न होत असतात.
तर अशा प्रकारे सांगतात की सर्व धर्म, धर्म कशाला म्हटलं मग?
विचाराला, चैतसिक अवस्था. आपलं मन कधीही बिना विचाराचं राहत नाही. तर आपल्या मनात कुठले ना कुठले विचार चालू असतातच. तर त्या विचाराला म्हटलं चैतसिक. चित्त चैतसिक, चित्त म्हणे मन, चैतसिक म्हणे विचार,
बरोबर. तिथे सर्व धर्म चैतसिक अवस्था प्रथम मनात उत्पन्न होतात. मन प्रमुख आहे आणि मग त्याच्यात चैतसिक उत्पन्न होते. मन हेच मुख्य आहे, ते धर्म मनोमयच आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मलिन मनाने बोलते,
मलिन मनाने बोलते
किंवा कार्य करते, तेव्हा दुःख त्या व्यक्तीच्या असे पाठी लागते जसे बैलगाडीचे चाक बैलांच्या पायाच्या
पाठीमागे धावत असते. इथे कर्माची व्याख्या देखील भगवान बुद्धांनी की आपण जर वाईट कर्म केले तर त्याला उपमा दिली बैलाचं चाक, ते फिरत राहते, ते चक्र आहे, दुःख चक्र आहे. दुसरी उपमा दिली भगवान बुद्धाने पुण्याची, ती सावली, आपल्या शरीराची सावली जशी आपल्याला सोडत नाही तसं ते पुण्यकर्म पण आपल्याला सोडत नाही.
पण या गाथेमध्ये बुद्ध आपल्याला सांगतात की दुःख चक्र
सुरू झालं जर आपण प्रदुष्ट मनानं, वाईट मनानं, दूषित मनानं जर कोणाला बोललो आणि बोलून तसं कार्य केलं, काम केलं तर त्याचं कर्म बनते आणि त्या कर्माचा परिणाम आपल्या जीवनामध्ये येत असते. आपण जर कोणाला दुःख देऊ तर कोणी आपल्याला दुःख देईल, हां बरं आहे. आपण जर कोणाला सुख देऊ तर कोणी आपल्याला सुख देईल, अशा प्रकारचं.
तर काय हे कथा या गाथेच्या संदर्भात
ते आपण एकदा समजून घेऊया. सगळ्यांनी शांत चित्ताने ऐकून घ्या.
एकदा भगवान बुद्ध जेतवन विहारात असताना चक्खुपाल नावाच्या भिक्खू संबंधाने ही गाथा
म्हटलेली आहे. चक्खुपाल नावाचे भंतेजी की त्यांच्या जीवनात घडलेल्या काही गोष्टी, घटना ते या गाथेमधून, या कथेमधून आपल्याला समजते.
एके रात्री भिक्खू चक्खुपाल चंक्रमण करीत असता चुकून त्याच्या पायाखाली अनेक किडे आले
व मरण पावले. किडे.
अरहंत भिक्खू असते. ओके, तर अनेक किडे आले व मरण पावले. सकाळी काही भिक्खू त्याला भेटायला आले असता त्याच्या कुटीसमोर बरेच मेलेले किडे
त्यांनी पाहिले. जे कोणी भिक्खू त्यांना भेटायला आले होते त्या चक्खुपाल भंतेजींना, तर त्यांच्या कुटीच्या समोर अनेक असे किडे मेलेले पाहिले. तर भंतेजींनी रात्रीला संक्रमण वगैरे केलं असेल तर पायाखाली किडे आले आणि ते किडे मेले. ते सकाळी त्यांना जे भेटायला कोणी भंतेजी आले होते त्याने ते पाहिले
व भगवंताकडे याबद्दल त्याची तक्रार
केली की बा त्या त्या भंतेला आम्ही भेटायला गेलो त्यांच्या कुटीकडे, तर त्यांच्या कुटीच्या पुढे खूप सारे किडे मेलेले होते आणि म्हणून त्यांनी भगवान बुद्धाकडे तक्रार केली.
भगवान, भिक्खू चक्खुपालाने किडे मारून हिंसेचे फार मोठे पापकृत्य केले आहे.
ते जे भिक्खू त्यांना तक्रार करायला गेले ते भिक्खू भगवंताकडे त्याची तक्रार करतात की भगवान, भिक्खू चक्खुपालाने अनेक किडे मारून हिंसेचं मोठं पाप केलेलं आहे, हिंसा केलेली आहे.
यावर बुद्धाने त्यांना विचारले की आपण त्याला किडे मारताना बघितले आहे का?
आपण त्यांना किडे मारताना बघितले आहे का? तुमच्यासमोर त्यांनी मारले का? असं भगवान बुद्ध त्याला विचारतात.
तेव्हा त्या भिक्खूंनी नकारार्थी उत्तर दिला की बा आम्ही पाहिलेलं नाही. तेव्हा त्या भिक्खूंनी नकारार्थी उत्तर दिले. त्यावर बुद्ध म्हणाले, जर तुम्ही त्याला किडे मारताना बघितले नाही त्याचप्रमाणे त्याने सुद्धा जिवंत किडे बघितले नाही.
कारण तो आंधळा असते, तो आंधळा असते, त्याला दिसत नाही आहे, फक्त तो चालण्याची प्रक्रिया करते.
शिवाय त्या भिक्खूने अगोदरच अर्हतपद प्राप्त
केलेले आहे. भगवान बुद्ध सांगतात त्या भिक्खूंना की त्यांनी अर्हतपद प्राप्त केलेलं आहे, तर तो कसं काय किडे मारू शकेल, तो कसं काय त्याची हिंसा करेल, असं बुद्ध त्या भिक्खूंना सांगतात.
त्यामुळे किडे मारण्याचा त्याचा उद्देश असूच शकत नाही, म्हणून तो त्याबद्दल निरपराधी
व अजान आहे, त्याला त्याची जाण नाही आहे, त्याने कुठलाही अपराध केलेला नाही आहे.
भगवंतांना जेव्हा विचारण्यात आले की चक्खुपाल अरहत असून आंधळा कसा, तेव्हा त्या भिक्खूंना बुद्धाने खालीलप्रमाणे कथा सांगितली.
तेव्हा भिक्खूंना बुद्धांनी खालील कथा सांगितली. त्याने विचारलं, व तो अरहंत आहे, मग अरहंत असून बी तो आंधळा कसा, तो आंधळा कसा झाला, विचारलं भगवान बुद्धाला ते भिक्खूंनी. तर बुद्धाने त्याची एक कथा सांगितली.
कधी काळी भिक्खू चक्खुपाल त्याच्या पूर्वजन्मात एक वैद्य होता.
चक्खुपाल त्याच्या पूर्वजीवनामध्ये वैद्य होता, डॉक्टर होता. तो लोकांच्या डोळ्यांचं ऑपरेशन करे, डोळ्यांचे रोग तो चांगले करे, या शारीरिक जे काही आजारपण असत ते पण तो आजाराचं औषध त्यांना देत असे. तर त्यावेळच्या लोकांना वैद्य असं म्हणायचे, आजच्या भाषेत डॉक्टर असं म्हणतात.
कधी काळी भिक्खू चक्खुपाल त्याच्या पूर्वजन्मात एक वैद्य होता. एक आंधळी स्त्री डोळ्यांच्या उपचारासाठी त्याच्याकडे आली. त्याच्या उपचाराने तिला जर संपूर्ण दृष्टीलाभ झाला तर तिच्या मुलासह त्या वैद्यांची दासी होण्याचे
तिने कबूल केले.
तिने विचार केला की बा जर माझे डोळे जर तुम्ही चांगले करू शकले माझे डोळे, तर मी तुमची दासी होईल, माझा मुलगा पण तुमचा दास म्हणून येथे राहील, असं तिने कबूल केलं.
वैद्य चक्खुपालाच्या उपचाराने तिला दृष्टीलाभही झाला. मात्र फेर तपासणीसाठी जेव्हा ती वैद्याकडे आली तेव्हा मुलासह दासी होण्याच्या कल्पनेनेच ती घाबरली व मला डोळ्याने दिसत नाही असं ती खोटेच त्या वैद्याला तिने सांगितलं.
खोटं बोलली वैद्याला. वैद्याने तिला तर योग्य असं औषध दिलं होतं, डोळ्यामध्ये अंजन घातलं होतं तिच्या, त्या अंजनाने तिच्या औषधाने तिचे डोळे चांगले पण झाले होते. पण तिला तिथे जी दासी मी तुमची होईन बा, माझे डोळे जर तुम्ही चांगले केले तर मी तुमची दासी होईन, माझा मुलगा पण तुमचा दास होईल, असे तिने कबूल केलं होतं. पण जेव्हा डॉक्टरने बाबा ही माझी दासी होईन या उद्देशाने नाही, कारण आता डॉक्टर आहे बा, काहीतरी आपल्याला द्यावं लागते पैसे, फुकट तर डॉक्टर आपल्याला देणार नाही, या हिशोबाने तिने बा आपण जर माझे डोळेच चांगले केले तर मी तुमच्याकडे दासी म्हणून राहीन, माझा मुलगासुद्धा दास म्हणून राहील. तशा प्रकारे त्या वैद्यानं तिच्या डोळ्यात अंजन घातलं, तिचे डोळे चांगले पण झाले, तिचे डोळे चांगले पण झाले. पण जेव्हा चांगले डोळे झाल्याच्या नंतर तिचं मन बदललं, तिचं मन बदललं आणि मग ती खोटंच बोलू लागली डॉक्टरकडे. जेव्हा दुसऱ्या वेळेला तपासणीला बोलवलं तेव्हा सांगितलं की बा माझे डोळे तर अजून चांगले झालेलेच नाही. म्हणजे ती काय बोलली? खोटं खोटं बोलली.
ओके, तिने खोटंच सांगितले. त्या वैद्याने ओळखले की खोटे बोलून ते आपणास फसवत आहे.
त्याच्या लक्षात आलं की बाई मला खोटं बोलून मला फसवत आहे, बरं आहे की नाही?
म्हणून बदला घेण्याच्या वृत्तीने त्या दुष्ट वैद्याने तिच्या डोळ्यात असे अंजन घातले की ते पुन्हा संपूर्ण आंधळे झाले.
राग आला त्याला की मी तुझे डोळे चांगले केले आहे आणि तू माझ्याशी खोटं बोलत आहेस की माझे डोळे चांगले झाले नाही. मग त्याला राग आला डबल, त्याला राग आला,
पुन्हा तिच्या डोळ्यात असं अंजन घातलं
की तिचे पूर्ण डोळे खराब झाले, पूर्ण डोळे तिचे आंधळे झाले.
आणि ह्या गोष्टीचा परिणाम म्हणून ह्या भिक्खू चक्खुपालाने त्यानंतरच्या त्याच्या कित्येक जन्मात, कित्येक, एक नाही कित्येक जन्मात स्वतःची दृष्टी
गमावली होती. म्हणजे आपण जसं कृत्य करतो ते कृत्य आपल्याला अनेक जन्मात आपल्यासोबत आपल्याला भोगावं लागते. म्हणजे जसं या बाईच्या डोळ्यात त्यांनी दुसरं अंजन घातलं, चुकीचं अंजन घातलं आणि त्याचे डोळे पूर्ण आंधळे करून टाकले. तर त्यानं त्या बाईचे एकदाच डोळे आंधळे केले, पण
त्याच्या जीवनात असं कर्म बनलं
की तो अनेक जन्मामध्ये असा आंधळा बनला. मग अर्ध्या मधातच,
जन्मताच तो काही डोळस म्हणून आला नाही, डोळस म्हणून आला, पण नंतर अर्ध्याच मधात तो पुन्हा आंधळा झाला.
कारण त्या बाईला त्यांनी औषध अर्ध्या वयात असताना दिलं होतं, त्यामुळे तो विपाक त्याला त्या वयामध्ये आला. तर कित्येक जन्म तो आंधळा झाला, कित्येक जन्म.
अशा प्रकारे त्याला कित्येक जन्मात स्वतःची दृष्टी गमवावी लागली व आता जरी तो अर्हत असला तरी त्याच्या दुष्ट हेतूचा परिणाम त्याच्या आंधळेपणामुळे तो आजही भोगत आहे.
म्हणजे आताही, म्हणजे आता तो जो परिणाम आला तर तो म्हणजे कित्येक जन्मापासून तर तो आहेच, परंतु आताही सुद्धा त्याच्या कर्माचा विपाक त्याला भोगावा लागत.
असे सांगून भगवंतांनी ही
पहिली गाथा उच्चारली की
वाईट कर्म केले जातात मनाने, बरोबर आहे. तर वाईट कर्माचा परिणाम काय येतात? वाईट चिंतन व वाईट कृती
दुःखदायक असते. वाईट चिंतन व वाईट कृती दुःखदायक असते. आता त्यानं तसंच केलं ना, चिंतन केलं त्या बाईचं की बा अरे मी तर चांगलं अंजन घातलं या बाईच्या डोळ्यामध्ये, हिचे डोळे ते चांगले झाले, पण ही बाई खोटं बोलली. मी बाई खोटं बोलल्यामुळे त्याला राग आला आणि रागात त्याने दुसरं अंजन तिच्या डोळ्यात टाकलं तर पुरे डोळे तिचे खराब करून टाकले.
अशा प्रकारे मग भगवान बुद्धाने त्या चक्खुपाल भिक्खू चक्खुपाल आता अर्हंत म्हणजे सर्व विकारापासून मुक्त झालेला असतो, परंतु त्याच्या पूर्वकर्माचे फळ तो आताही भोगत
असतो. बघा धर्मामध्ये असं आहे, आपल्या बुद्धाने सांगितलं, जो आता मुक्त जरी झाला असला, तो पुन्हा जन्माला जरी येत जरी नसला, पण त्याच्या पूर्वजीवनात त्याने जे केलेले कर्म आहेत त्या कर्माचे विपाक त्याला आत्ता पण भोगावं लागत आहे.
मुक्त आहे तो, आता मुक्त झाला, पुन्हा जन्म घेणार नाही, पण त्यानं केलेले कर्म
तो मुक्त होईपर्यंत सुद्धा त्याच्यासोबतच आहेत की नाही, त्याचा पिछाच करतात की नाही, बरं आहे की नाही. मग बुद्धाने सांगतात कर्माची गती की तुम्ही किती जन्म घ्या, तुमच्यासोबत सोबत ते येतच राहतील, येतच राहतील. म्हणून इथं बुद्धाने आपल्याला वारंवार कर्मसिद्धांत समजून सांगितला की तुम्ही चांगले कर्म करा, चांगले कर्म करा, वाईट कर्म करू नका, वाईट कर्म करू नका. असे शिकून भगवान बुद्धानं वारंवार वारंवार 40-45 वर्ष भगवान बुद्धाने जो प्रचार केला लोकांमध्ये, लोकांनाही सांगितलं.
भिक्खू चक्खुपाल आता अरहंत म्हणजे भिक्खू चक्खुपाल आता अरहंत म्हणजे सर्व विकारापासून मुक्त झालेला असतो, परंतु त्याच्या पूर्वकर्माचे फळ तो आताही भोगत नसतो. बुद्ध किंवा अरहंत आता नव्याने कुठलाही
विकार निर्माण करू शकत नाही. बुद्ध किंवा अरहंत हे नव्यानं कोणताही विकार निर्माण करू शकत
नाही. त्याने सर्व विकारावर
विजय मिळवलेला आहे. विकार, क्रोध, अहंकार, तिरस्कार, मत्सर, ज्याला राग म्हणतो आपण, राग, क्रोध, अहंकार, तिरस्कार, मत्सर, दुर्भावना, दुर्विचार, कामवासना, भय, उद्धटपणा, जलन, हे सगळे विकार आहेत आपल्या,
बरोबर आहे. तर हे सर्व विकार काय म्हणतात, बुद्ध किंवा अरहत आता नव्याने कुठलाही विकार निर्माण करू शकत नाही. त्याने सर्व विकारावर विजय मिळवलेला आहे. अविद्या आणि तृष्णेचा नाश करून सर्व कर्माचे मूळच त्याने नष्ट केलेले आहे.
अविद्या म्हणजे अज्ञानाचं जीवन.
अविद्या म्हणजे अज्ञानाचा शब्द काय आला? अविद्या आणि तृष्णा हे दोन शब्द लक्षात ठेवा. अविद्या म्हणजे मूर्खतेचं जीवन, तृष्णा म्हणजे आपण सगळं तृष्णेचं जीवन जगत असतो, मोहमायेचं जीवन जगत असतो. मोहमाया म्हणजे तृष्णा, ठीक आहे. मग अशा प्रकारे तृष्णा जर नष्ट झाली आणि तृष्णेसोबत अविद्या नष्ट झाली तर तृष्णा नष्ट होऊ शकते, आणि तृष्णा जर नष्ट झाली तर पुढे आपल्याला जन्म मिळू शकत नाही. म्हणून ते काय म्हणतात, अविद्या आणि तृष्णेचा नाश करून सर्व कर्माचे मूळच त्याने नष्ट केलेले आहे. परंतु इतर प्रत्येक सजीवाप्रमाणेच त्याच्या चांगल्या किंवा वाईट पूर्वकर्माच्या न टाळण्याजोग्या फळापासून त्याची मुक्तता
नाही. कर्म जर केले तर त्याचे परिणाम येतात म्हणजे येतात, ते चुकत
नाही. भगवंतांनी त्यांच्या धम्माचा पायाच्या कथेत निवेदित केला आहे. इतर धर्माचा पाया हा एखादी अलौकिक शक्ती असलेल्या ईश्वरावर आधारित आहे, ज्याने हे जग निर्माण केले. बुद्ध इथे शिकवतात की जे काही आपण अनुभवतो ते आपल्या विचारांचीच निर्मिती
असते. हा शब्द महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. इथे आत्मा, परमात्मा, परमेश्वर ह्या गोष्टी कोणीही नसतात.
इथे काय म्हणतात भगवान बुद्ध, की बुद्ध इथे शिकवतात की जे काही आपण अनुभवतो ते आपल्या विचारांचीच निर्मिती
असते. विचार, बरोबर, विचारानं घडते माणूस, घडते बी आणि बिघडते बी, घडते बी आणि बिघडते बी. म्हणून बुद्ध काय म्हणतात की जीवनात तुमचे जे जे काही येते सुख आणि दुःख, ते कशामुळे ते तुमच्याच विचाराने ते तुमच्या जीवनात येत असते, तुमच्याच कृत्याने कर्माने ते तुमच्या जीवनात.
शब्द पुन्हा ऐका. बुद्ध इथे शिकवतात की जे काही आपण अनुभवतो ती आपल्या विचाराचीच निर्मिती असते, जी आपली धारणा असते त्याचेच ते प्रक्षेपण असते.
आपली जी धारणा आहे त्या धारणेनुसार आपलं जीवन पुढे पुढे चालत असते, बरोबर आहे. तुमची जीवन जगण्याची धारणा जर चुकीची असेल तर चालले चुकीच्या मार्गानं. अनेक देवी देवताच्या मागे चालले, आत्मा परमात्माच्या मागे चालले, त्यांची धारणा तशी आहे. पण बुद्ध म्हणतात नाही, बुद्ध म्हणतात कर्मा सिद्धांत सांगतात बुद्ध की हे हे कर्म आहेत, हे हे विकार आहेत, हे हे विकार तुमच्यातले काढा, या या विकारातून तुम्ही दूर व्हा. पण आपण त्या विकाराकडे पाहत नाही आणि त्यामुळे तेच तेच विकार घेऊन, तेच तेच विकार घेऊन आपण पुन्हा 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 जन्म घेत असतो.
तिथे बुद्ध म्हणतात की जे काही आपण अनुभवतो ते आपल्या विचारांचीच निर्मिती असते, जे आपली धारणा असते त्याचेच ते प्रक्षेपण असते. बुद्ध म्हणतात या जगाचा कोणीही निर्माता
नाही,
बरोबर आहे. अंगुत्तर निकायाच्या रोहितस सुत्तामध्ये बुद्ध स्पष्ट सांगतात की हे जग, या जगाची उत्पत्ती, या जगाचा अंत, या जगाच्या अंताची प्रक्रिया, हे सर्व काही समजून घेण्यासाठी आपले शरीर हे 3.5 हात असलेले काया हेच एक
मोठं परिणाम आहे. 3.5 हाताच्या कायातच या सगळ्या गोष्टीचे उत्तर तुम्हाला
मिळतात. कोणते?
की हे जग काय आहे, या जगाची उत्पत्ती काय आहे, या जगाचा अंत काय आहे, या जगाच्या अंताची प्रक्रिया काय आहे, हे सर्व काही समजून घेण्यासाठी आपलं शरीरच आहे. या शरीरावरच तुम्हाला या सर्व प्रश्नाचे उत्तरं मिळू शकतात, बरोबर आहे. म्हणजे शरीर पाहण्यासाठी मग काय करावं लागेल तुम्हाला? ध्यान करावं लागेल. ध्यान जेव्हा केलं तर तुम्हाला शरीराच्या एकूण एक पार्टची माहिती होते. केसा, लोमा, नखा, दंतो जे जे पार्ट आहेत त्या त्या सर्व पार्टची आपल्याला माहिती होते. आणि तिथेच आपल्याला हे जग काय आहे, या जगाची उत्पत्ती कशी झाली. जगाची उत्पत्ती म्हणजे जगामध्ये लोक जन्माला आले, जग तेव्हाच बनलं ना, बिना लोकांचं जग बनलं का नाही, बरोबर आहे. मग हे जग करून कोण उत्पन्न केलं तर तृष्णेने उत्पन्न केलं. ते तृष्णा आपल्याला माहीत पडते, बरोबर आहे. मग हे जग काय आहे, या जगाची उत्पत्ती काय, या जगाचा अंत काय आहे. जग म्हणजे कोण? शरीर. जीवनाचा अंत आपल्या कधी होणार आहे, या अंत जितका अंतापर्यंत म्हणजे आपण मृत्यूपर्यंत गेलो. तर या सगळ्या गोष्टीची अनुभूती कुठे मिळते आपल्याला? आपल्या 3.5 हाताच्या कायेमध्ये. ह्या 3.5 हाताच्या कायाचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला साधना करावी लागेल. साधना म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग, शील, समाधी आणि प्रज्ञेच्या मार्गाशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही, बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्हाला वारंवार बुद्ध आपल्याला सांगतात की सर्व जग कसं निर्माण झालं, त्याचा अंत कसा झाला, ते कसं वाढलं, तर ते या तुम्हाला 3.5 हाताच्या कायामध्येच अनुभवाला येऊ शकते. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेव्हा आपण पाहतो, आपल्या मनात डोकावून पाहतो, आपल्या मनात डोकावून पाहतो, तर आपल्या मनात डोकावून पाहताना आपल्या मनात येणारे विचार आपल्याला दिसतात, चांगले की वाईट. हा विचार कुठून आला, कसा आला, कोणत्या कारणाने आला, कोणत्या उद्देशाने आला, या विचारात काय आहे बरं. इतक्या साऱ्या गोष्टी आम्ही जर समजून घेतल्या तर आमचं ज्ञान आम्हाला येऊ शकते की काय बाबा हे शरीर, काय बाबा हे मन, काय हे जीवन, असं नाही का. अशा प्रकारे जितकं जितकं तुम्ही स्वतःला पाहत राहाल, स्वतःच्या शरीराचं निरीक्षण परीक्षण करत राहाल आणि निरीक्षण परीक्षण करत असताना तुमच्या मनात कोणते कोणते विचार येतात हे शरीर पाहताना, लोभाचे, रागाचे, मोहमायेचे, वासनेचे, भयाचे कोणते विचार येतात, बरोबर आहे. हे विचार म्हणजेच विकार, विचार म्हणजेच विकार, बरोबर आहे. मग हे सर्व शरीर कशाने भरलं आहे, मन आपलं कशाने भरलं आहे, विकाराने. कशाने? विकाराने. आणि जितके विकार असतील तितकं आपण व्याकुळ व्याकुळ, दुःख दुःख भोगत राहू. आणि म्हणून भगवान बुद्ध आपल्याला या गाथेतून असं शिकवतात की तुम्ही वाईट चिंतन करू नका, वाईट काम पण करू नका, तुम्ही चांगलं चिंतन करा आणि चांगले कर्म करा आणि सुखाने राहा. अशा प्रकारचे या गाथेतून आपल्याला शिकायला मिळते. या ठिकाणी थांबतो. तुमच्या सर्वांच्या प्रती मंगलकामना. सर्व दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त हो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांची स्वस्ती मुक्ती हो, सर्वांना दुःखमुक्तीच्या मार्गाची प्राप्ती होऊन निर्वाणाची प्राप्ती हो, निर्वाणाची प्राप्ती हो, निर्वाणाची प्राप्ती हो.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sabbadhammānubhāvena sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balanti. <coughs> वंदन.